इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब।
हिंदी विश्वविद्यालयात तिरंगा रॅली, मानव साखळी बनवून दिला एकतेचा संदेश. 15 ऑगस्ट पर्यंत हर घर तिरंगा अभियान. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात स्वातंत्र्य दिनाच्या पावन पर्वावर तिरंगा रॅली काढण्यात आली. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत मानव साखळी तयार करून एकतेचा संदेश देण्यात आलाय. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन देशभक्ती आणि देशाप्रती समर्पणाची भावना प्रदर्शित केली. रॅलीमध्ये तिरंगा ध्वज हातात घेऊन जय हिंद, जय भारत, भारत माता की जय आदी घोषणा दिल्या. रॅलीचा प्रारंभ अटल बिहारी वाजपेयी भवनापासून करण्यात आला. प्रशासकीय भवन, वाचस्पती भवन या मार्गाने जात गांधी हिल्सवर महात्मा गांधी यांच्या मूर्तीजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, एनसीसी कॅडेट्स व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. रॅलीमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे संयोजक doctor Balaji Chirde, doctor Jayant Upadhyay, doctor Vidhu Kharidas, doctor Suryaprakash Pande, doctor Rajeshwar Singh, doctor Shriniket Mishra, doctor Munnalal Gupta, doctor Shivsingh Baghel, BS Mirge, Sudhir Kharkate, Ram Kanoria, Vrushali, Monika यांच्यासह विद्यार्थी व सुरक्षा कर्मचारी यांचा मोठा सहभाग राहिला.